एक अनोखे स्वयंवर द्रौपदीची कहाणी ज्याने महाभारत घडले. खूप वर्षांपूर्वी एका राज्यामध्ये द्रुपद नावाचे एक राजा होते. त्यांची एक खूप सुंदर मुलगी होती. तिचे नाव द्रौपदी होते. राजाने द्रौपदीच्या स्वयंवराचे आयोजन केले, ज्यामध्ये भारतवर्षातील सगळे प्रतिष्ठित राजकुमार आणि राजांना आमंत्रित केले होते. स्वयंवराचा नियम हा होता की जो कोणी एका चक्राकार माशाच्या डोळ्याला खाली ठेवलेल्या पाण्यामध्ये माशाचे प्रतिबिंब पाहून बाण मारेल तोच द्रौपदीचा वर बनेल. स्वयंवरामध्ये अनेक प्रभावशाली योद्धा आणि राजा आले, जसे की कौरव आणि कितीतरी अन्य राजकुमार. एक एक करून सगळ्यांनी या परीक्षेमध्ये आपले नशीब आजमावले, पण हे कार्य इतके कठीण होते की कोणीही त्या माशाच्या डोळ्याला भेदू शकले नाही. द्रुपद राजा आणि द्रौपदी दोघेही खूप निराश झाले होते. तेवढ्यात एका ब्राह्मण युवकाने या परीक्षेमध्ये भाग घेण्याचा निर्णय घेतला. तो कोणी दुसरा नव्हता तर पांडवांमधील एक अर्जुन होता, जो आपल्या भावांबरोबर तिथे आला होता. अर्जुनाने पाण्यामध्ये प्रतिबिंबित माशाच्या डोळ्यावर नजर रोखली आणि धनुष्यावर बाण चढवून सोडला. बाण सरळ जाऊन माशाच्या डोळ्याला लागला. तिथे उपस्थित असलेले सगळे लोक अचंबित झाले आणि प्रशंसा करू लागले. अर्जुन ती परीक्षा पास झाले होते आणि द्रौपदीच्या वराच्या रूपामध्ये निवडले गेले होते. त्यानंतर अर्जुन द्रौपदीला घेऊन त्यांच्या आश्रमामध्ये परत येतात. अर्जुनाची माता कुंती त्यावेळी दुसऱ्या कामांमध्ये व्यस्त होती आणि माता कुंती न पाहताच म्हणते की जे काही घेऊन आला असेल ते भावांमध्ये वाटून घ्या. या प्रकारे द्रौपदीचा विवाह पाच पांडवांबरोबर होतो.
त्यानंतर द्रौपदीच्या विवाहामुळे काही राजा आणि योद्धा नाराज होतात, खास करून कौरवांचा पक्ष. दुर्योधन आणि त्याचे भाऊ दुःशासन याला स्वतःची हार मानतात आणि पांडवांप्रती असलेली त्यांची दुश्मनी आणखीनच वाढवतात. या घटनेनंतर पांडवांना इंद्रप्रस्थाचे राज्य मिळते. तिथे ते त्यांचे साम्राज्य स्थापित करतात. इथे युधिष्ठिरचा राज्याभिषेक होतो. इंद्रप्रस्थमध्ये त्यांचा भव्य आणि समृद्ध राज्य उभं राहतं. द्रौपदी इथे राणीच्या रूपामध्ये आपल्या नवीन भूमिकेचे उत्तम प्रदर्शन करते आणि त्याचवेळी दुर्योधनाच्या मनामध्ये पांडवांबद्दल ईर्ष्या आणखीनच वाढते आणि तो पांडवांना नष्ट करण्यासाठी एक चाल खेळतो. तो पांडवांना एक सारीपाटाचा खेळ खेळण्यासाठी आमंत्रित करतो. युधिष्ठिर, ज्याला या खेळाप्रती आवड होती, या खेळामध्ये सामील होतात. हा खेळ पांडवांसाठी विनाशकारी सिद्ध होतो. युधिष्ठिर या खेळामध्ये आपलं सगळं हरतात, आपले भाऊ आणि द्रौपदीला सुद्धा. द्रौपदीचा अपमान सभेमध्ये होतो, जिथे दुःशासन द्रौपदीला केसांना पकडून आणतो. या घटनेमुळे पांडव आणि कौरवांमधील दुश्मनी आणखीनच वाढते. खेळाच्या त्या भयानक रात्री नंतर द्रौपदीला कौरवांच्या सभेमध्ये आणलं गेलं आणि द्रौपदीचे वस्त्र खेचण्याचा प्रयत्न केला गेला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी चमत्कारिक रूपाने द्रौपदीची लाज राखली आणि द्रौपदीचे वस्त्र अनंत झाले. या घटनेनंतर पांडवांना वनवासाला पाठवले गेले. ते आपल्या वनवासादरम्यान अनेक अडचणी आणि संकटांचा सामना करतात. या दरम्यान त्यांचा सामना कितीतरी आरशी, असुर आणि देवतांबरोबर होतो. वनवासाच्या काळातच अर्जुनाने तपस्या करून भगवान शिवांकडून अस्त्र प्राप्त केले. पांडवांनी आपल्या वनवासादरम्यान भारतवर्षातील वेगवेगळ्या ठिकाणांची यात्रा केली.
आणि या दरम्यान त्यांनी अनेक ऋषींची भेट घेतली आणि वेगवेगळ्या परीक्षा आणि संकटांचा सामना केला. अर्जुनाने या वेळेचा उपयोग आपली योग्यता आणि शक्ती वाढवण्यासाठी केला, ज्यामध्ये त्यांनी भगवान शिवांकडून वरदान प्राप्त केले आणि स्वर्गातून दिव्य अस्त्र आणले. अज्ञातवासादरम्यान पांडव वेगवेगळ्या रूपांमध्ये लपून राहिले. युधिष्ठिरने राजा विराटच्या दरबारामध्ये एक संजय नावाच्या सामंताची भूमिका निभावली. भीमने स्वयंपाकाचे काम केले. अर्जुनाने एक नर्तकीच्या रूपामध्ये आपली ओळख लपवली. नकुल आणि सहदेवने अश्वपाल आणि गोपालाच्या रूपामध्ये ओळख लपवली. अज्ञातवासाच्या समाप्तीनंतर पांडवांनी आपले गमावलेले राज्य परत मिळवण्यासाठी कितीतरी महत्त्वपूर्ण पावलं उचलली. दुर्योधनाजवळ दूत पाठवले. पांडवांनी कुरुक्षेत्र युद्धाच्या प्रारंभामध्ये दुर्योधनाजवळ दूत पाठवून आपल्या गमावलेल्या राज्याची मागणी केली. युद्ध न करता राज्य प्राप्त करण्याचा प्रस्ताव ठेवला, पण दुर्योधनाने त्यांची मागणी नाकारली. दूतांचे राजाजवळ जाणे. नंतर पांडवांनी आपल्या दूतांना कौरवांच्या दरबारामध्ये पाठवले, जिथे ते कौरवांबरोबर राजा धृतराष्ट्रसमोर आपल्या भावना व्यक्त करतात आणि आपल्या गमावलेल्या राज्याची मागणी करतात. इथे सुद्धा धृतराष्ट्राने त्यांची मागणी नाकारली आणि आपला पुत्र दुर्योधनाची बाजू घेतली. यात्रा आणि द्वारकेची यात्रा. पांडवांनी त्यांची यात्रा सुरू ठेवली आणि ते द्वारकेकडे निघाले. तिथे जाऊन ते भगवान श्री कृष्णांना भेटले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना आपली अडचण आणि राज्याच्या मागणीबाबत सांगितले. भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि युद्ध करण्याचा सल्ला दिला, कारण दुर्योधन आणि कौरव त्यांच्याबरोबर न्यायाने कधीही वागत नव्हते. कुरुक्षेत्र युद्धाची तयारी. भगवान श्रीकृष्णांच्या सल्ल्यानंतर पांडवांनी कुरुक्षेत्र युद्धाची तयारी आणि योजना बनवली आणि आपल्या सेनेला एकत्रित केले आणि युद्धासाठी तयार झाले.
ज्यामुळे त्यांनी आपले गमावलेले राज्य परत मिळवण्याची योजना सुरू केली. पांडवांनी आपले गमावलेले राज्य परत मिळवण्यासाठी खूप अडचणींचा सामना केला आणि त्यांनी युद्धाची तयारी केल्यानंतर आपल्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी पूर्णपणे संकल्पबद्ध होऊन काम केले. ही कहाणी पांडवांच्या संघर्ष आणि निरंतर प्रयत्नांचे प्रतीक आहे, जे धर्म आणि सत्याच्या प्रती त्यांची प्रतिबद्धता दाखवते. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.